प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात निष्ठावंतांना संधी मिळणार का, याकडे सर्वच मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मतदारसंघातून हॅट्रिक केली आहे. त्यांना त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी बाळासाहेब होनमोरे यांनी 3 वेळा लढत दिली, मात्र यश हाती लागलं नाही. गतवेळी त्यांनी तुल्यबळ लढा दिला, मात्र यशाने हुलकावणी दिली. यावर्षी महाविकास आघाडीतून इच्छुकांची संख्या डझनाच्या वर पोहोचली आहे. मागील 10 वर्षामध्ये पक्षकार्यात सक्रिय नसणारे, पक्षाची ध्येयधोरणे पुढे न नेणारे, पक्षाच्या विचारधारेशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसणारे असेही उमेदवार महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागू लागले आहेत. अशातच एका निष्ठावंताने मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. शहरातील समस्या असो वा शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी हिरहिरीने सहभाग घेऊन प्रसंगी रस्त्यावर उतरत प्रशासनाला झुकवावे लागले. कायम समाजकार्यात असलेल्या या निष्ठावंताचे नाव आहे धनराज सातपुते. व्यवसायाने इंजिनियर असणाऱ्या सातपुते यांनी 2011-2012 वर्षात सक्रिय समाजकार्याला सुरुवात केली. सामाजिक काम करत असताना काँग्रेस पक्षाच्या विचार आणि धोरणामुळे काँग्रेस पक्ष संघटनेत सहभागी झाले. 2014ला युवक काँग्रेस सरचिटणीसपदी निवड झाली. जनतेप्रती असणारी तळमळ पाहून काँग्रेस नेते विश्वजित कदम साहेबांनी त्यांना युवक काँग्रेसची जबाबदारी दिली. 2014ला केंद्रात तसेच राज्यात भाजपची सत्ता आली. अनेक नेते भाजपमध्ये गेले असता सातपुते निष्ठावंत काँग्रेसमध्येच काम करत राहिले. युवक काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर, हमीभावासाठी, वीज बिलसाठी, मतदारसंघातील खराब रस्त्यांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी बस फेरा वाढाव्यात यासाठी नेहमी संघर्ष करत राहिले. सातपुते यांनी शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा म्हणून जेलभरो आंदोलन, महागाई विरोधात सायकल रॅली, पदयात्रा काढली. जवळपास 70 आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. या अशा कार्यामुळेच मतदारसंघातून त्यांचे नाव पुढे येत आहे. युवक काँग्रेसच्या माध्यमातून काम कसे होत आहे हे सातपुते यांच्याकडे पाहिल्यावर कळते. ग्रामीण भागात मोठे संघटन असल्याने तसेच शहरी भागात मोठा जनसंपर्क असल्याने सातपुते हे खाडे यांना तुल्यबळ लढत देऊ शकतात. छत्रपती शिवाजी रोडसाठी 8 दिवस उपोषण केल्याने सातपुते यांच्या संघटनात्मक नेतृत्वाची चुणूक दिसून आली. मिरज मतदारसंघातील पूरग्रस्त भागातील गावात आजही गावकरी त्यांनी केलेल्या कामाची आठवण काढतात. ढवळी, कृष्णाघाट, निलजी या गावात 2019च्या पुरात विविध सामाजिक संस्थांना येऊन संसार उपयोगी किटपासून त्यांच्या जीवनाच्या व्यवस्थेपर्यंत सातपुते यांनी काम केले. कोरोना काळात मिरज सिव्हिलमध्ये क्वारंटाईन सेंटर करण्याची प्रमुख जबाबदारी सातपुते यांच्या खांद्यावर पडली आणि त्यांनी ती समर्थपणे पेलत आपले कौशल्य दाखवून दिले. मतदारसंघातील असे एकही गाव नाही ज्या गावात सातपुते यांचा मित्रपरिवार आणि कार्यकर्ते नाहीत. विद्यार्थी अडचणीच्या वेळी नेहमी त्यांना हाक देतात आणि याच हाकेला साथ देत नेहमी ते उपलब्ध असतात.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीसाठी जनतेतून निष्ठावंतांना संधी द्या म्हणून सूर येत आहेत. सातपुते यांना काँग्रेसकडून संधी मिळाल्यास ते या निवडणुकीत काँग्रेसचा हात पुन्हा एकदा मतदारसंघात अबाधित ठेवू शकतात. त्यामुळेच नागरिकांतून काँग्रेसकडून सातपुते यांना उमेदवारी मिळावी असे सूर येत आहेत.